तर जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आणखी एक खुशखबर आहे, मोठी खुशखबर आहे. दिवाळीत लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना दिवाळी ही गोड होणार आहे, एकदम आनंदात जाणार आहे. कारण आता लाडक्या बहिणीचा तिसरा टप्पा सुरू आहे. तिसऱ्या टप्प्यातील काही महिलांना दीड हजार रुपये मिळालेले आहेत, काही महिलांना मिळणार आहेत. तर काही महिलांना अद्याप एकही रुपया मिळाला नव्हता, त्या महिलांना साडेचार रुपये मिळालेले आहेत. त्यातील काही महिला बाकी आहेत, त्यांनाही साडेचार रुपये मिळणार आहेत. प्रत्येकाला तिसऱ्या टप्प्यापर्यंतचे सगळे पैसे मिळणार आहेत. जून, जुलै, ऑगस्टचे एकूण साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर आता तो पुढचा टप्पा येतोय की चौथा आणि पाचवा टप्पा, सप्टेंबरनंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, चौथा आणि पाचवा टप्पा असे दोन महिने येत आहेत. तर आता या दोन महिन्याचे एकत्र पैसे मिळणार आहेत. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे एकत्र पैसे मिळणार आहेत, एकूण तीन हजार रुपये. याची सविस्तर माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. Ladki bahin ही योजना पुढील पाच वर्षे चालू राहील. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेले आहे. त्याची माहिती आता आपल्या हाती आलेली आहे. परळी आणि माजलगाव येथे त्यांची सभा झाली अजित पवारांची. यावेळी भाषण करताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी लाडक्या बहिणीसोबत संवाद साधला, भाषण केलं. त्यावेळेस त्यांनी लाडक्या बहिणींना आणखी एक गुड न्यूज दिलेली आहे, खुशखबर दिलेली आहे की ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे एकूण एक साथ तीन हजार रुपये एकत्र असे दहा ऑक्टोबर रोजी आता महिलांच्या खात्यात मिळणार आहेत, असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या तारखेपर्यंत याकडे लक्ष लागलेलं आहे. त्या तारखेपर्यंत जर खात्यात महिलांचे पैसे आले तर त्याची अपडेट आपण तुम्हाला देऊ की बाबा खात्यात पहिले पैसे आले म्हणून. त्यामुळे ही लाडक्या बहिणीसाठी एक दिवाळीच्या तोंडावर खूप मोठी खुशखबर आहे. नवरात्रीच्या उत्सवाच्या तोंडावर ही मोठ खूप मोठी खुशखबर आहे. यामुळे लाडक्या बहिणींची नवरात्र आणि दिवाळी मोठ्या उत्साहात आनंदात जाणार आहे, दिवाळी गोड होणार आहे, अशी अपडेट आता समोर आलेली आहे. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याची माहिती होईल. आणि तुमचे आधार कार्ड आणि मोबाईल बँक मोबाईल नंबर आणि बँक हे आतापर्यंत लिंक झाले नसेल तर लिंक करून घ्या, कारण यामुळे तुम्हाला पैसे येणार नाहीत. अशी सर्वात महत्त्वाची माहिती अपडेट सर्वांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्ही पूर्णच्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. तुम्ही जर आपला चॅनल लाईक केला नसेल तर, सबस्क्राईब केला नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय समस्या असेल तर कमेंट करा. तुम्हाला कशा संदर्भात माहिती पाहिजे असेल तर सांगा. आणि हो, जाता जाता तुम्ही बेल आयकॉन बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन असेच अपडेट महत्त्वाची माहिती जसे जसे व्हिडिओ बनवल तशी तुमच्यापर्यंत लगेच तुम्हाला पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.